मित्रांनो, आज मी तुमच्याबरोबर एक लिम्फोमाची केस डिस्कस करणार आहे. आपण गेल्या काही वर्षात बघत आलो आहे की कॅन्सरचं प्रमाण खूप वाढलं आहे. त्याला बरीच कारणं आहेत. एक म्हणजे वेगवेगळे व्यसनं करतात लोक, टबॅको, अल्कोहोल, आणि त्याच्यामुळे हे डायजेस्टिव्ह सिस्टीमचे तर कॅन्सर्स वाढतात, नाही तोंडाचे कॅन्सर्स, अन्ननलिकेचे कॅन्सर्स, पोटाचे कॅन्सर्स. पण बाकी स्व कारणं आहेत त्याला, पोल्युशन, पेस्टिसाइड्स ही स्व कारणं आहेत. हिमॅटॉलॉजिकल म्हणजे रक्ताचे जे कॅन्सर्स असतात त्याला एक्झॅक्ट कारण बऱ्याच वेळा समजत नाही. काही म्युटेशन्स होतात आपल्या सेल्समध्ये आणि त्याच्यामुळे ते कॅन्सर्स होतात. आता हा हॉजकिन्स लिम्फोमाची एक केस मी डिस्कस करणार आहे तुमच्याबरोबर. तर एक सोळा वर्षाचा मुलगा होता, साधारणपणे नववीत होता तो, आणि पहिल्यांदा त्याला ताप येऊ लागला, त्याचबरोबर थोडं भूक लागेना म्हणून डॉक्टरांकडे घेऊन गेल्यावर आढळलं की माने मानेत थोड्याशा अवधणीच्या गाठी लागत होत्या आणि जांघेत अवधणीच्या गाठी लागत होत्या. म्हणून ती त्या गाठींचा एक तुकडा काढला आणि त्याच्यावरती निदान झालं की हॉजकिन्स लिम्फोमा. स्टँडर्ड ट्रीटमेंट असते हॉजकिन्स लिम्फोमाला ए बी व्ही डी. आता ही स्टेज थ्री होतं म्हणून आम्ही बारा सायकल्स दिले. बारा सायकल्स नंतर पूर्ण आजार नियंत्रणात आलेला होता. त्यानंतर तीन तीन महिन्यानंतर फॉलोअप ठेवत होतो, व्यवस्थित होतं. पण मध्येच एकदा आई त्याची घेऊन आली, तीन महिन्याचा फॉलोअपच्या आधीच घेऊन आली की सर इथं जर अशा गाठी लागतात मानेत परत. पण त्याला त्यावेळी ताप वगैरे काहीच नव्हता, म्हणजे असिम्प्टमॅटिक होता तो. म्हणून आम्ही अवधानीच्या गाठी बघितल्या तर मानेत तर होत्याच आणि खाकेत सुद्धा एक गाठ लागत होती. म्हणून खाकेतली गाठ चेकिंगला परत घेतली आणि परत आढळलं की ते आजार फिरून आलेला होता. थोडक्यात एका वर्षाच्या आत हा आजार फिरून आलेला होता, म्हणजे अकरा महिन्यातच आजार फिरून आला होता. त्यामुळे हा तीव्र प्रकारचा आजार होता. आता नुसत्या किमोथेरपीने हा आजार नियंत्रणात राहणार नव्हता, म्हणून आम्ही डिटेल काउन्सिलिंग केलं फॅमिलीचं आणि पहिल्यांदा एक किमोथेरपी दिली. त्या किमोथेरपीचं नाव होतं डी एच ए पी. त्याच्या तीन सायकल्स दिल्या. त्या तीन सायकल्सनंतर पूर्ण आजार नियंत्रणात आला. त्यानंतर नियंत्रणात आल्यामुळे परत एकदा फॅमिली आणि पेशंटबद्दल बोलणं झालं की नुसतं आपण इथंच थांबलो तर हा थोड्या महिन्यात परत फिरून येणार. त्यामुळे आपल्याला तो नियंत्रणात ठेवायचा असेल तर आपल्याला पहिल्यांदा स्टेम सेल्स काढून घ्यायला लागतील आणि ते फ्रीज करायला लागतील, मग मोठी किमोथेरपी द्यायला लागेल आणि जे स्टेम सेल्स आपण काढून घेतलेत ते परत आपण पेशंटला द्यायचे. आणि मग ते जे स्टेम सेल्स आपण काढून पेशंटला दिलेले आहेत ते हळूहळू त्याच्या हाडात जाऊन रुजतील आणि परत सगळ्या लाल पेशी, पांढऱ्या पेशी नॉर्मल होतील. या मधल्या पिरियडमध्ये काही काही वेळा इन्फेक्शन्स, ब्लिडिंग होऊ शकतं.
तसं आम्ही केली ही सगळी प्रोसेस आणि ऑटोलॉगस ट्रान्सप्लांट अगदी यशस्वी झालं. आज हा पेशंट साडेतीन वर्ष झाले ट्रान्सप्लांटला आणि पूर्ण आजार नियंत्रणात आहे. तो त्याचं शिक्षण घेत आहे इंजिनिअरिंगचं, तो तिसऱ्या वर्षाला आहे आणि खूप चांगले गुण मिळवतो इंजिनिअरिंगच्या शिक्षणात. सांगण्याचा उद्देश काय की पेशंटनी हरून जाण्यात अर्थ नसतो, आजार फिरून आला आहे. आता बघा, एका वर्षाच्या आत तो फिरून आला होता, पण त्याला ट्रान्सप्लांट केल्यावर आता साडेतीन चा साडेतीन वर्ष आजार तो नियंत्रणात आहे. आणि ऑटोलॉगस ट्रान्सप्लांट हॉजकिन्स लिम्फोमामध्ये हा एक कधी कधी क्युरेटिव्ह असतं, म्हणजे साधारणपणे साठ टक्के लोकांच्यात हा आजार ट्रान्सप्लांटनंतर पूर्ण बरा राहतो, म्हणजे आयुष्यभर तो नियंत्रणात राहतो. चाळीस टक्के लोकांच्यात आजार फिरून येण्याची शक्यता असते. सांगण्याचा उद्देश असा आहे की जरी रिलॅप्स झाला असेल तरी आपण त्याला सामोरं जाऊन त्या आजारावरती आपण मात करू शकतो.